हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू.
स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांचे अगदी जवळचे आणि विश्वासू व्यक्ती, तसेच ज्यांचे नाव गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यातील हर एक नागरिकाला माहिती आहे, ते म्हणजे उदय जोशी साहेब. एक साधे व्यक्तिमत्व पण प्रचंड दांडगा जनसंपर्क. स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांच्या सोबत त्यांनी तालुक्यात अनेक विकास कामे केली. सर्वांना सोबत घेऊन ते हर एकाच्या सुखदुःखात सहभागी होतात. बाबासाहेब कुपेकरांच्या नंतर त्यांनी डॉक्टर नंदाताई बाभुळकरांना देखील भक्कम साथ दिली. नंदाताई व आईसाहेबांसोबत ते सावलीसारखे उभे असतात. सहकारी क्षेत्रात देखील उदय जोशी यांचे मोलाचे सहकार्य आहे. मग धनसंपदा पतपेढी असू देत अथवा गडहिंग्लज अर्बन बँक असू देत अथवा चंदगड अर्बन बँक असू देत, उदय जोशी साहेबांचे समाजकार्य मागील अनेक वर्षांपासून अखंडित सुरू आहे आणि म्हणूनच ते आज घराघरात पोहोचलेले आहेत. उदय जोशी साहेबांच्या कार्याला कोल्हापूर लाईव्हचा सलाम. तसेच उदय जोशी साहेबांतर्फे कोल्हापूर लाईव्हच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
पहाट नवी कर तू.